नमस्कार मित्रांनो, मी आहे जालिंद्र भोसले, आपल्या सर्वांचं स्वागत करतो आपला वादा न्यूज चॅनलमध्ये. मी सध्या आहे पुणा सोलापूर मार्ग या हायवेवरती आणि हा हायवे आहे सहा पदरी. सहा पदरी हायवेला तुम्हाला मित्रांनो जर प्लॉट घ्यायचे असतील तर तुम्हाला दोन कोट, अडीच कोट, दीड कोट अशा तुम्हाला रेटप्रमाणे प्लॉट घ्यावे लागतील आणि एवढे असंख्य रेट आहेत. एक कोटीच्या पुढं पर एकर आहे आणि जर तुम्हाला अशा ठिकाणी प्लॉट जर मिळाला तर हे सोन्याहून पिवळं असेल. मार्केट लेवलला कुठलाही माणूस आपली स्वतःची इस्टेट ही विकत नाही, पण आपल्याकडे आता सध्या मी घेऊन आलेलो आहे समोर हे टोटली आहे क्षेत्र आपलं चार एकर. जर हे तुम्हाला क्षेत्र पाहायचं असेल चार एकर तर आपला व्हिडिओमध्ये आहे नंबर, आपला नंबर आहे पंच्याहत्तर सतरा सात बारा आठ बारा या नंबरला कॉल करा आणि चार एकर बघायला लवकर लवकर या. कमर्शियल प्लॉट आहे, पेट्रोल पंप, मोठे मोठे ढाबे, मोठे मोठे मॉल याकरता तुम्हाला प्लॉट आहे. आपला वादा आपके साथ साथ है. त्या प्लॉटची किंमत आहे सत्याहत्तर लाख रुपये एकर, म्हणजे सात सात हे तुमच्या बरं आमचा प्लॉट पण आहे सात सात. आपला वादा आपके है सात सात आणि प्लॉटचा रेट आहे सत्याहत्तर लाख रुपये एकर. याच्यामध्ये थोडंसं निगोशिएबल असेल पण प्लॉटचा रेट आहे सत्याहत्तर लाख रुपये एकर. त्र्याहत्तर चौऱ्याहत्तर लाखापर्यंत मालकांना ऑफर दिली होती, मालकांनी ती रिजेक्ट केलेली आहे. त्याच्यामुळे तुम्हाला सत्याहत्तर लाखामध्ये काहीतरी थोडंसं करून कमी करून घ्यावं लागेल आणि तुम्हाला प्लॉटची खरेदी मारावं लागेल. एवढं सांगतो, आपल्या प्लॉटची सत्याहत्तर लाख रुपयाने खरेदी मारा आणि आपल्या प्लॉटचे मालक व्हा. एकच वादा आपला. पुणे सोलापूर हा हायवे आपल्या नजरेसमोर आहे. हे अगदी पुण्यापासून जवळ अंतरावरती आहे, पुणा रोडला आहे. आपल्या समोर हा जो खांबा आहे या खांबापासून आपला प्लॉट सुरू होतो, आपलं क्षेत्र चालू होतं. टोटल क्षेत्र आहे चार एकर. या चार एकरामध्ये तुम्हाला एकशे चाळीसचा फ्रंट आहे, प्लॉट कमर्शियल आहे. प्लॉट आपल्या प्लॉटच्या शेजारी मोठं असं इंग्लिश मिडियम स्कूल आहे. या आपल्या प्लॉटच्या शेजारी एक मोठं असं भव्य दिव्य मोठं इंग्लिश मिडियम स्कूल आहे आणि या इंग्लिश मिडियम शेजारी दीड हजार ते दोन हजार मुलांचा संच, म्हणजे वन टाइम लो मुलं या ठिकाणी शिक्षण घेतात. एकदम प्रशस्त असं इंग्लिश मिडियम स्कूल आहे. हा मोठा प्रशस्त सहा पदरी हायवे आहे. प्लॉट स्वस्त आहे, प्लॉट सुंदर आहे. लवकरात लवकर या आणि आपल्या प्लॉटचे मालक व्हा आणि आपली खरेदी लवकरात लवकर मारून घ्या. आणि याच आपल्या प्लॉटच्या शेजारी मोठं गाव आहे आणि गाव हे मोठं हायवे लाईनला गाव मोठं आहे. तुमची आजची गुंतवणूक भविष्यातली एकदम उज्ज्वल असणार आहे. दिवाळी लवकर आपल्या जवळ येत आहे. दिवाळीच्या तोंडावरती हा खूप छान प्लॉट आहे, कमर्शियल आहे. तुमचे लॉजिंग, तुमचे मोठे कमर्शियल गाळेबिळे तुम्ही या ठिकाणी करू शकता. हॉटेल्स लाईनला तुम्हाला इंटरेस्ट असेल तर तुम्ही हॉटेल पण टाकू शकता आणि तुम्ही या चार एकरामध्ये काही तुमच्या म्हणण्याप्रमाणे तुम्हाला काही करायचे ते करू शकता. प्लॉट सुंदर आहे. पुणे ते सोलापूर हायवे या लाईनला हा एकुलता एक प्लॉट आहे. हे चार एकर क्षेत्र आहे गावठाण हद्दीमध्ये. कमर्शियल येणे प्लॉट तुमचा तर होणारच, त्याच्या बरोबर तुमचा आर झोन मध्ये प्लॉट आहे. हा गावठाण हद्दीमध्ये प्लॉट आहे, म्हणजे तुम्ही या ठिकाणी रेसिडेन्शियल झोन करू शकता. म्हणजे तुम्ही या ठिकाणी फ्लॅट्स वगैरे मोठे मोठे बांधू शकता. प्लॉटच्या शेजारी एक पेट्रोल पंप आहे आणि पंप पण मोठा प्रशस्त आहे. म्हणजे पंपाशेजारी पंप तुम्ही टाकू शकत नाही, पण तुम्ही दुसरा पंप जर सोडला तर तुम्ही या प्लॉटमध्ये काही करू शकता. ॲज your wish, तुम्ही काही करू शकता. आणि हा प्लॉट गावठाण हद्दीमध्ये आहे आणि हा प्लॉट तुमचा कमर्शियल येणे तर होतोच हवेला, पण तुमचा हा रेसिडेन्शियल येणे होऊ शकतो. म्हणजे तुमचा हा प्लॉट कलेक्टर येणे होऊ शकतो, कारण हा गावठाण हद्दीमध्ये प्लॉट आहे. प्लॉट आहे चार एकर. जर तुम्हाला प्लॉट हा बघायचा असेल तर व्हिडिओमध्ये आहे आपला नंबर. आपला नंबर आहे पंच्याहत्तर सतरा सात बारा आठ बारा. ह्या नंबरला कॉल करा आणि लवकरात लवकर आपल्या प्लॉटचे मालक व्हा. प्लॉट आता आपण बघितलाय. प्लॉटला टोटल एकशे चाळीस फुटाचा फ्रंट आहे. तुम्ही सेव्हिंग केलेली तुमची आयुष्यभराची कष्टाची घामाची कमाई तुम्ही योग्य ठिकाणी लावा. प्लॉट घेण्यामध्ये पैसे लावू नका. दहा गुंठे गुंठेवारीमध्ये घुसू नका. तुम्हाला प्लॉट घ्यायचा असेल तर हवे लाईनला क्षेत्र घ्या, प्लॉट घ्या.